सिध्दनाथ यात्रेच्या पार्श्वभूमीवर म्हसवड नगरपालिकेनं तैनात केलेल्या आपत्ती व्यवस्थापन पथकाकडून माणगंगा नदी पात्राची बोटीतून पाहणी करण्यात आली. म्हसवड शहराचे ग्रामदैवत असलेल्या श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी देवीचा रथोत्सव शुक्रवार दिनांक एकवीस रोजी संपन्न होतोय. यानिमित्त शहरात दरवर्षी मोठ्या प्रमाणावर यात्रा भरत असते. ही यात्रा येथील मान माणगंगा नदी किनारीच भरत असते. यंदा माणगंगा नदीपात्रात अद्याप मुबलक पाणी असल्यानं यात्रा काळात कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये याकरता म्हसवड पालिकेनं आपत्ती व्यवस्थापन पथक तैनात ठेवलंय. या पथकानं आज येथील माणगंगा नदीपात्राची बोटीतून पाहणी केली. या पथकाचे प्रमुख सागर सरताप यांना याबाबत बोलताना सांगितलं की या पथकातील सर्व सदस्यांना प्रशिक्षण देण्यात आलंय. यात्रा काळात माणगंगा नदीपात्रात कुणी उतरू नये तर यात्रेसाठी पालिका प्रशासन व आपत्ती व्यवस्थापन पथक सज्ज असल्याचं सांगितलं. या पथकात गणेश चव्हाण, संतोष सरतापे, विशाल जाधव याचा अन्य काही जणांचा समावेश करण्यात आला.
म्हसवड नगरपालिकेने आपत्ती व्यव व्यवस्थापन पथक तैनात ठेवलेले आहे. आज आता आपण पाहू शकतो की हे आपत्ती व्यवस्थापनाचे प्रमुख सागर सरतापे हे ज्या आपत्ती व्यव व्यवस्थापनासाठी लागण्या असलेली जी पालिकेची बोट आहे या बोटीतून या नदीपात्राची संपूर्ण पाहणी करत आहेत. सागर साहेब, काय सांगाल तुम्ही म्हसवड नगरपालिकेच्या रथोत्सवाच्या निमित्त आपण पालिकेचं जे आपत्ती व्यवस्थापन पथक तयार केलेलं आहे, या पथकाची नेमकी भूमिका काय आहे?
नमस्कार. आज म्हसवड नगर परिषद सर्व रथोत्सव दोन हजार पंचवीस हा एकवीस तारखेला मेन दिवस या ठिकाणी साजरा होत आहे. त्यासाठी म्हसवडमध्ये श्री सिद्धनाथ यात्रेसाठी हे पाच ते सहा लाख भाविक येणार आहेत आणि त्यांची तयारी म्हणून म्हसवड नगर परिषदेने या ठिकाणी नदीला, माणगंगा नदी या नदीला पाणी असल्याने आपत्ती व्यवस्थापन म्हणून आपण नगर परिषदेकडील बोट, नगर परिषदेकडील अग्निशमन वा वाहन तसेच अग्निशमन अग्निशमन पथक वगैरे सर्व बोलावलेले आहे. तरी आम्ही या यात्रेच्या सर्व सेवेसाठी नगर परिषद सज्ज आहे आणि तसेच आपण नगर परिषदेच्या स्वच्छतेच्या येणे दृष्टीने नागरिकांच्या स्वच्छता, त्यांची देखभाल आपण बऱ्यापैकी छानपैकी सुविधा केलेली आहे. फिरते शौचालय आणलेले आहेत, मोबाईल टॉयलेट आपले नगरपालिकेचे आहेत, इतर नगरपालिकेचे सुद्धा आणून आपण शौचालयांची पण व्यवस्था केलेली आहे. तसेच लाईट व्यवस्थाही चांगल्या प्रकारे केलेली आहे, जेणेकरून कोणत्याही प्रकारे या ठिकाणी नागरिकांची गैरसोय होणार नाही याची खबरदारी नगर परिषदेने घेतलेली आहे.
तर आत्ता आपण पाहू शकतो की हे जे मानगंगेचं नदीपात्र आहे, या नदीपात्रात या बोटीद्वारे या नदीपात्राची हे पालिका कर्मचारी व आपत्ती व्यवस्थापनचे जी टीम आहे ही या बोटीतून बसून संपूर्ण नदीपात्राची पाहणी करत आहे. खरं तर नगरपालिकेने यात्रेच्या पार्श्वभूमीवर कोणीही नदीपात्रात उतरू नये असेही आवाहन केलेले आहे. तर नगरपालिकेने ही जे आपल्याला आवाहन केलेलं आहे त्या आव्हानाची आपण तंतोतंत पालन करा आणि सिद्धनाथ यात्रा खऱ्या अर्थाने यशस्वी ठरवा.